Kopargaon नगरपालिकेच्या आरोग्य विभागाने कचरा संकलनासाठी कर्मचारी व घंटा गाड्यांचा ठेका नाशिक येथील एका कंपनीला दिला आहे. संबंधित ठेकेदार किमान वेतन कायद्याप्रमाणे पगार देत नसल्याचा आरोप करत कचरा संकलन करणाऱ्या घंटा गाड्यांवरील कंत्राटी कामगारांनी गेल्या 3 ते 4 दिवसांपासून त्यांनी काम बंद आंदोलनाचा पावित्रा घेतला होता. सदर पावित्र्यामुळे शहरातील नागरिकांची मोठी गैरसोय झाली होती व शहरात सर्वत्र कचऱ्याचे ढीग पाहावयास मिळाले होते. त्यामुळे नगरपालिकेच्या आरोग्य विभागातील कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांनी घंटागाडी चालवून कचरा संकलित करण्याचे काम सुरू केले होते. दरम्यान ठेकेदार व कचरा गाडीवरील कंत्राटी कामगार यांच्यात चर्चा होऊन सदर काम बंद आंदोलन मागे घेण्यात आल्याची माहिती समोर आली असून शहरात कचरा गोळा करण्यासाठी गाड्या फिरताना दिसत आहे. गेल्या 3 ते 4 दिवसांपासून सुरू असलेला कचरा संकलनाचा प्रश्न मिटला असला तरी गेले 3 ते 4 दिवसापासून शहरातील नागरिकांना वेठीस धरण्याचे काम संबंधित ठेकेदाराच्या बेजबाबदारपणामुळे झाल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत असून कंत्राटी कामगारांनी जरी काम बंद पावित्र्य घेतला होता तरी संबंधित ठेकेदाराने पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून शहरातील प्रत्येक घरात निर्माण होणारा कचरा संकलन करणे गरजेचे होते. मात्र संबंधित ठेकेदाराने कोणतीही पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून न देता नागरिकांची गैरसोय केली आहे. त्यामुळे संबंधित ठेकेदाराने नगरपालिकेसोबत झालेला ठेका कराराचे एक प्रकारे उल्लंघन केले आहे. त्यामुळे संबंधित ठेकेदारावर नगरपालिका प्रशासनाकडून कारवाई होणे अपेक्षित असून भविष्यातही परिस्थिती निर्माण झाल्यास संबंधित ठेकेदारावर वचक निर्माण करणे गरजेचे असल्याचे कारवाई करणे गरजेचे. आता कोपरगाव नगरपालिका प्रशासन संबंधित ठेकेदारावर काय कारवाई करते हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. त्याचबरोबर संबंधित ठेकेदार कंत्राटी कामगारांना किमान वेतन कायद्याप्रमाणे वेतन देत नसल्यास हा कंत्राटी कामगारांना एक प्रकारे अन्याय असून यावर योग्य ती कारवाई करणे प्रशासन व सरकारची जबाबदारी आहे. Kopargaon Express News साठी सुनील ससाने, कोपरगाव.
आज आम्ही सर्व कर्मचारी, घंटागाडी कर्मचारी आज ह्या विषयामुळे थांबलोय की आम्हाला आज 300 रुपये ड्रायव्हरला रोज आहे आणि 265 रुपये क्लिअरला रोज आहे. तर आम्हाला एवढ्या वेतनमध्ये आम्हाला काही परवडत नाही, त्यामुळे आम्ही कामावर येत नाही. आणि आज आम्ही खूप लोकांचे, नागरिकांचे भागातून फोन येत आहेत, पण आम्ही काही करू शकत नाही. आम्हाला एवढ्या रोजामध्ये परवडत नाही, आम्ही काही येऊ शकत नाही. आणि आम्ही ह्या गोष्टीची ठेकेदारांना खूप सूचना दिल्या, भरपूर दिवसापासून सांगतोय, ठेकेदार याची दखल घेत नाही, आम्हाला उडवडीचे उत्तर देत आहेत. ठेका भेटल्यानंतर आम्ही हे करू ते करू, पण रिन्यू चालू आहे त्यांचा ठेका, काय अजून ते चेंज होत नाही आणि ते आमची काही दखलच घेणार नाही. त्या कारणास्तव आम्ही आज थांबून घेतलेले. जोपर्यंत आमचा वेतनचा मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही कामावर काही येत नाही. आणि आज जे कचरा डेपोवर मनाईवर आज नवीन माणसं लावले तर आमच्या पाठीमागून, म्हणजे आज महिना झाला त्यांना 400 रुपये रोज आहे. आम्ही एवढ्या दिवसापासून करतो पण आम्हाला ते वेतन नाही दिला. आज तुम्ही महिनाभर पूर्वी लागलेल्या माणसांना 400 रुपये देतात, मग आम्हाला काय प्रॉब्लेम आहे देण्यासाठी तुम्हाला?
काय नेमकं तुमची आता मागणी राहणार?
आमची मागणी एवढीच आहे, आमची किमान वेतन आणि समान वेतन आम्हाला समाधानकारक वेतन मिळालं पाहिजे, एवढीच मागणी आहे. आम्हाला या गोष्टीची जर पूर्तता झाली, आम्ही सर्व कर्मचारी कामावर रुजू होऊ. आम्ही काही बंद वगैरे केलेलं नाही, फक्त आमची मागणी आहे का आम्हाला एवढ्या वेतनमध्ये काही परवडत नाही, आमचं काही हे होत नाही, त्यामुळं आम्ही येत नाही कामावर.
2 दिवसापासून काम बंद.
आम्ही आज तिसरा दिवस आहे, 2 दिवसापासून काम बंद आहे आणि आज तिसरा दिवस आहे आणि याची दखल कोणी घेतली नाही ना आजपर्यंत आमच्यासोबत कोणी संपर्क साधलेला नाही. आणि अजून आमचं एक असं म्हणणं आहे की आम्ही कामावर रुजू होत नाही, तर ठेकेदाराचे जे सुपरवायझर माणसं आहेत त्यांच्याकडून आपल्या पोरांना वैयक्तिक फोन जाऊन धमक्या देत आहेत, तुम्हाला कामावर घेणार नाही, तुम्ही कामावर जर येत नाही, तुम्ही धमक्या देते म्हणजे पोरांना म्हणते तुम्ही कामावर या नाही तर तुम्हाला कामावर घेणार नाही, अशा प्रकारचे आम्हाला धमक्या बी देत आहेत.
संबंधित हा जो घंटागाडीचा ठेका आहे कोणाकडे आहे नेमका?
आमचे विश्वास पवार नाशिकचे, SR Greenwich.
पगार टायमावर.
पगार पण आमचा आहे ना महिन्याच्या पुढे तारीख निघून जाते, 15-15 दिवस लेट होतात पेमेंट आमची.
आमच्या इथं 3-4 दिवस झाले घंटा गाडी आलेली नाही आहे, कारण की खूप त्रास होतोय. अक्षरशः आहे ना पेशंट लोकांना, नातेवाईकांना इथं उभं राहावंसं वाटत नाही, उलट्या होत आहे. 4-5 दिवस झाले तुम्ही बघू शकता, अक्षरशः आम्ही बायोच्या बॅगामध्ये वापरतोय ते. आम्हाला ना कचरा खाली करायला सुद्धा जागा नाही आहे. 4-5 दिवस झाले आमचे खूप हाल चालू आहे. जरा लवकरात लवकर आम्ही वारंवार आहे ना फोन केलेला आहे नगरपालिकेवाल्यांना, ते म्हणता पाठवतो पाठवतो, अजून काही गाडी आलेली नाही आहे. तुम्ही ना लवकरात लवकर त्याची दखल घेऊन आहे ना लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि हा कचरा निदान हॉस्पिटलचा तरी कचरा लवकर उचलावा, निदान आम्ही तरी ना व्यवस्थित सेफमध्ये राहू शकतो.